नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस, आज वारे शुक्रवार. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक सात हजार आठशे पंधरा क्विंटल, कमीत कमी चोवीसशे, सरसंद्र चोवीसशे पन्नास, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक आठ हजार चारशे वीस क्विंटल, कमीत कमी बावीसशे पन्नास, सरसंद्राई तीन हजार, जास्तीत जास्त तीन हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल जाते रब्बी. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्र एकोणावीसशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक एकशे तीन क्विंटल जाते लाल, कमीत कमी पाच हजार एक, सरसंद्र पाच हजार दोनशे बारा, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे चोवीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एकवीस हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी सात हजार शंभर, सरसंद्र सात हजार शंभर, जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये क्विंटल जाते हिरवा मूग. शेतमाल तूर आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तेवीस हजार सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे पाच, सरसंद्र सहा हजार तीनशे एकाहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे सदुसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सहा हजार तीनशे तीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे, सरसंद्र सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक दहा क्विंटल, कमीत कमी सहा हजार शंभर, सरसंद्र सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकोणीस हजार पाचशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे पन्नास, सरसंद्र सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जात आहे पिवळा आवक तेवीस हजार चारशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे अठ्ठावन्न, सरसंद्र चार हजार एकशे चोपन्न, जास्तीत जास्त चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.